नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आता गणपती बाप्पा येणार आहेत आणि गणपती बाप्पा येणार आहेत म्हटल्यानंतर त्यांच्या आवडीचा पदार्थ तर झालाच पाहिजे. तर आज आरतीज किचनमध्ये आपण मऊ लुसलुशीत अगदी कापसाप्रमाणे उकडीचे मोदक पाहणार आहोत. तर चला वेळ न वाया घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर आता सुरुवातीला आपल्याला जे मोदकाचं सारण असतं ते बनवायला घ्यायचंय, तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया.
तर सारणासाठी लागणारं साहित्य पाहतोय. तर त्यासाठी मी इथे ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. दोन वाटी हा किस आहे. नारळाच्या पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हे नारळ किसून घ्यायचं आहे. तर दोन वाट्या नारळाच्या किससाठी आपल्याला इथे एक वाटी गूळ लागणार आहे. म्हणजे याचं गोडीला प्रमाण अगदी योग्य होतं. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घ्यायचे, तर मी इथे काजू, बदाम, मनुके घेतलेले आहेत. एक चमचा खसखस, अर्धा चमचा जायफळ आणि तूप लागणार आहे आपल्याला. तर हे झालं आपलं सारण बनवण्यासाठी लागणारं साहित्य. आता सारण बनवायला घेऊयात. तर कढई इथे गरम करण्यासाठी मी आधीच ठेवली होती. याच्यामध्ये आता आपण एक चमचा तूप टाकून घेऊयात. तर तूप थोडंसं गरम होऊ देऊयात. त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. तुम्ही आधी जर खसखस भाजून घेतली तरी देखील चालेल, पण मी इथे आता तुपावरतीच ही खसखस भाजून घेते आहे. तर एखाद मिनिट आपल्याला ही खसखस छान अशी तुपावरती भाजून घ्यायची आहे. तर इथे खसखस भाजल्या गेली आहे. याच्यामध्ये आपल्याला हे किसलेलं जे नारळ आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे नारळ देखील आपल्याला छान असं तुपावरती भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायचं नाही, आपल्याला फक्त त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं मॉइश्चरायझर असतं ते कमी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे मी एखाद मिनिटभर तुपावरती छान असं भाजून घेतलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर गूळ आपल्याला घेताना बारीक असं चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन त्याच्यामध्ये वितळला जातो. तर आता लक्षात घ्या, गूळ फक्त आपल्याला याच्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे पूर्णपणे. गॅस मंदच ठेवा, मंद आचेवरती आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे, नाहीतर गूळ असल्यामुळे हे पटकन आपलं सारण कडक होऊ शकतं. त्यामुळे मंद आचेवरती आपल्याला हा गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. आता हे मोदकाचं सारण बनवण्यासाठी खरं तर फार वेळ लागत नाही, एक तीन चार मिनिटांमध्ये हे सारण बनवून आपलं तयार होतं. आता इथे तुम्ही पाहू शकता गूळ आपला वितळायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी ड्रायफ्रूट्स आणि जायफळ घालायचे आहे. आता याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता इथे हे मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात, म्हणजे छान असं थंड होईल तोपर्यंत आता आपण पिठाची उकड काढून घेऊयात. तर त्यासाठी मी लागणारं साहित्य सांगते. आता मी ते या वाटीने दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ आपण ज्या वाटीने मोजून घेतो किंवा कपाने, तर त्याच वाटीने आपल्याला इथे पाणी देखील घ्यायचं आहे. तर इथे मी तां दोन वाटी तांदळाचं पीठ, आपल्याला तूप लागेल आणि अगदी चिमटभर मीठ लागेल.
तर चला आता मी इथे ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने दोन वाटी पाणी घेणार आहे. म्हणजे पाण्याचं प्रमाण इथे आपल्याला चुकवायचं नाही, पिठाला उकड छान बसते. पाणी आणि पिठाचं प्रमाण अगदी समान ठेवायचं आहे, कमी जास्त करू नका. तर दोन वाट्या इथे मी पाणी घेतलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा इतकं तूप टाकायचं आहे. आता याच चमच्याने मी इथे हे मिक्स करून घेते आणि पाण्याला छान अशी उकळी काढायची आहे. पाण्याला उकळी पटकन यावी म्हणून याच्यावरती झाकण ठेवते, म्हणजे पाणी पटकन उकळल्या जाईल. आणि लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण याच्यामध्ये पीठ टाकतो तर पाण्याला खळखळ अशी उकळी आली पाहिजे, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. आता याला छान अशी उकळी यायला सुरुवात झाली आहे, एकदा मिक्स करते. आता याच्यामध्ये आपण पीठ टाकून घेणार आहोत. गॅस कमी करायचा आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. एका हाताने मिक्स केलं आणि एका हाताने पीठ ओतलं तरी देखील चालेल, किंवा मग पूर्ण पीठ ओतून दिल्यानंतर आपण हे पीठ मिक्स केलं तरी देखील चालेल. पण फक्त लक्षात घ्या, गॅस कमी करा, त्यानंतर आपल्याला हे पूर्ण पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. पीठ मी छान असं मिक्स करून घेते. तर पळीने शक्यतो हे पीठ व्यवस्थित मिक्स करता येतं आणि पळीच घ्यावी. तर इथे आता हे छान असं एकजीव करून घेते आणि गॅस मंदच ठेवलेला आहे. आता इथे छान असं व्यवस्थित एकसारखं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी याची छान अशी उकड बसली पाहिजे. गॅस बंद केला आहे आणि याला पंधरा मिनिटांसाठी असंच झाकून ठेवणार आहोत. आता पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि हे पीठ आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता हे पीठ आपल्याला ताटात किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. तिथे मी ताटामध्ये पीठ काढून घेतलेलं आहे. तुम्हाला ज्याच्यामध्ये योग्य वाटेल त्याच्यामध्ये तुम्ही काढू शकता. सुरुवातीला हे पीठ खूप जास्त गरम असतं तर लगेच हाताने वगैरे मळून घ्यायचं नाही. असं मॅशर असेल किंवा मग मॅशर नसेल तर पेला असेल तर त्याच्याने देखील तुम्ही इथे अशा पद्धतीने हे पीठ मॅश करून घेऊ शकता. ज्यावेळेस आपल्याला हाताला सोसवेल इतपत हे थंड कोमट झालं की त्यानंतर आपल्याला हे पीठ हाताने मळून घ्यायचं आहे. पीठ मी इथे मॅशरने पूर्णपणे एकजीव करून घेतलेलं आहे. आता मॅशर ठेवून देते आणि हाताने याला मळायला सुरुवात करते. आता हाताने मळताना देखील हाताला जर चटका लागत असेल तर तुम्ही इथे थोड्याशा पाण्याचा वापर करू शकता, पण पाणी थोडंसं कोमट घ्यायचं, त्याच्यामध्ये हात फक्त पाण्यामध्ये बुडवायचा आणि पीठ मळून घ्यायचे. पिठाला असं पाणी शिंपडून वगैरे मळायचं नाही. आपण जेवढ्या पिठा पाण्यामध्ये उकड काढलेले आहे त्याच पिठा पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे.
तर इथे मी एक पाच ते दहा मिनटं छान असं व्यवस्थित अगदी मऊ होईपर्यंत हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि पीठ जेवढं आपण छान व्यवस्थित मळतो तर त्या ज्यावेळेस आपण ही मोदकाची पारी बनवतो तर त्यावेळेस त्याला भेगा वगैरे पडत नाहीत. त्यासाठी आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, एकजीव झालं पाहिजे. तर तुम्ही ते पीठ पाहू शकता, मी ते एक पाच ते दहा मिनटं झालेले आहेत, छान असं पीठ मळून घेतलं आहे. तर आता आपलं पीठ इथे ब मळून तयार झालेलं आहे. याचे छोटे छोटे आपण आता गोळे बनवून घेणार आहोत. थोडंसं तुपाचा हात घेते. तर इथे आता एक लिंबाच्या आकारा एवढा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता पीठ आपलं छान मळल्यामुळे त्याचा पिठाचा गोळा देखील छान असा तयार होतोय. तर आता इथे माझ्या संपूर्ण पिठाचे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता मोदक बनवायला घेऊयात. तर त्यासाठी मी सुरुवातीला थोडासा तुपाचा हात घेतलेला आहे. आता इथे पिठाचा गोळा घेतला आहे. आता याचे आपल्याला ज्या पद्धतीने आपण पुरणासाठी पारी बनवतो, वाटी करतो, त्याच पद्धतीने आपल्याला इथे एक छोटीशी अशी वाटी बनवून घ्यायची आहे. आणि आता ही ज्यावेळेस आपण अशी पारी बनवतो मोदकासाठी तर ती लक्षात घ्या अगदी पातळ छान अशी बनवून घ्यायची आहे. तर मी इथे जशी दाखवते त्या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायची आहे. पिठाला छान उकड बसल्यामुळे पीठ अजिबात कुठे भेगा वगैरे त्याला पडलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अगदी पटपट हाताला वगैरे अजिबात चिटकत नाही आहे पीठ. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे ही पारी बनवून घ्यायची आहे. इथे मी अगदी पातळ अशी ही पारी बनवून घेतलेली आहे. तर आता यांना आपण कळ्या पाडून घेणार आहोत. तर कळ्या पाडण्यासाठी आपल्याला या तीन बोटांचा वापर करायचा आहे, अंगठा, मध्यमा आणि तर्जनी. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या कळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या सर्व कळ्या बनवून तयार झाल्यात. याच्यामध्ये सारण भरून घेऊयात. सारण भरताना भरपूर आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचं आहे. आता आपल्याला हा मोदक बंद करायचा आहे. तर ह्या ज्या बनवलेल्या कळ्या आहेत त्या आपल्याला सुरुवातीला पूर्ण कळ्या एकाच बाजूने अशा झुकवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हा मोदक आपल्याला असा हातावरती गोल गोल फिरवून याला बंद करून घ्यायचं आहे. जर सारण थोडंसं बाहेर येत असेल तर हाताने थोडंसं आतमध्ये दाबून घ्यायचं. त्यानंतर याचं तोंड पूर्णपणे बंद करायचं आणि छान असा हातावरती गोल गोल फिरवत हा मोदक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा उकडीचा मोदक बनवू शकता. तुम्ही इथे पाहू शकता कळ्या देखील आपल्या काय सुरेख अशा कळ्या पडलेल्या आहेत त्याला. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक इथे बनवून घेणार आहे.
आणखी एक मोदक आपण अशाच पद्धतीने तयार करूया. तर अशा पद्धतीने आपले इथे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मोदक माझे इथं बनवून झालेले आहेत. तर आता स्टीमरमध्ये आपल्याला हे उकडण्यासाठी लावायचे. तर त्या स्टीमरच्या चाळणीला मी इथे तूप लावून घेते. जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर तुम्ही इथे ठेवू शकता, पण आता माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी इथे डायरेक्ट चाळणीमध्येच उकडण्यासाठी लावणार आहे. तर आता हे मोदक आपल्याला स्टीमरच्या चाळणीमध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि पाणी मी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. आता मी हे सर्व मोदक थोडंसं पाण्यामध्ये बुडवून याच्यामध्ये ठेवून देणार आहे. आता याच्यावरती थोडेसे आपण केसरचे धागे लावून घेणार आहोत. आता संपूर्ण मोदकांना केसरचे धागे लावून झालेले आहेत. आता मी इकडे स्टीमरचं झाकण काढते. पाण्याला देखील छान अशी उकळी आली. आता याच्यामध्ये आपल्याला मोदकाची चाळणी ठेवून द्यायची आहे. तर लक्षात घ्या, पाणी आपल्याला खळखळ उकळता हवा आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक सात ते आठ मिनिटांसाठी शिजवू द्यायचे आहेत. ते छान असे वाफेवरती शिजले जातात. सात ते आठ मिनिटं ह्या मोदकांसाठी अगदी पुरेसे होतात. तर इथे एक सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. आता आपण यांना चेक करूयात. तर आता तुम्ही इथे पाहू शकता झालेले आहेत. अगदी हात लावला ना तर हाताला अजिबात पीठ वगैरे काही चिटकत नाही. आता यांना थोडंसं थंड होऊ देऊयात.
तर इथे मी ताटामध्ये यांना काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता चाळणीला देखील अजिबात चिकटले नव्हते, काही नाही. खूप छान अगदी मऊ लुसलुशीत हे आपले उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. दिसतानाच दिसत आहेत ना अगदी मऊ लुसलुशीत. तर हे मोदक बनवणं काही फार अवघड नाही. आपल्याला असं वाटतं उकडीचे मोदक खरं तर फार अवघड आहेत, पण असं काही नाही. पिठाची उकड जर छान बसली तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी फार अवघड नसतात. तर असा गरम गरम मोदक आणि त्यावरती साजूक तूप. तर इथे आपले मस्त असे हे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत, अगदी छान रसरशीत. तुम्हीही एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करा.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? हे जर मोदक तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.